महागारी यायचं इतकं अवघड आहे की नावच काढणार.
माघारी यायला ह्याला काळच बदलणार.
काळ बदलणार म्हणजे हे दहा ते पंधरा वर्षांनी बघायला मिळेल काय होत. लोकांनी कोऱ्या हाणल्या, ओ कोऱ्या हाणल्या, लिव्हर खराब केलं की ओ लोकांनी. लय लोकांचं फोन मला का काय मार्गदर्शन करते म्हणजे आता मी नावं घेत नाही, अशी मोठी मोठी कलाकार आहे ती, त्यांनी रमीची जाहिरात करायची, कोणी गुटख्याची जाहिरात करायची, कोणी दारूच्या ब्रँडची जाहिरात करायची. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं. साडे अकरा बारा वाजलेले आहे ते दुपारचे. आता डॉन बी इथंच आहे, गट्टू बी इथंच आहे. गुड बॉय, बसा निवांत. आता कुणाला जायचं नाही, आता एवढं दोन महिने काळजी घ्यायची. हो, इथे इकडं चालू आहे गहू, गहू नीट करायचं. एक जणांची ऑर्डर आलेली आहे, आधीच आलेली आहे गव्हाची ऑर्डर. किती पन्नास किलोची ना, पन्नास किलोची जयसिंगपूर, त्यांना पाठवून द्यायचं, ते नीट करायचं, निवडायचं चालू आहे.
हम्म.
काय होतं नि निवडायचं म्हणजे काय नसतं ह्याच्यामध्ये, गहू तर लय चांगलं आहे, पण ही असं थोडंसं ही असं एखादं येणार, ह्याला ह्याला असं ही झालं केलं की ह्यातनं गहू बाहेर निघतो. हे असं गहू खडं फिडं काय नाही, तर जरी असलं तरी एखादा एखादा खडाही काढायला लागली बाजूला. बरं, एक पिशवी भरून ठेवलेली आहे तीस किलोची, अजून वीस किलो भरायचं राहिलेला आहे. असंच की
हा तसंच डाळ पण टाकायची त्यांची त्यात.
तर डाळ ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी त्यांनी अजून डाळीची ऑर्डर द्या. डाळ लय चांगली आहे, डाळ एक नंबर डाळ आहे. डाळीचं वरण ज्यांनी ज्यांनी खाल्लं त्यांनी त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाने सगळ्यांनी रिप्लाय दिला की बाबा डाळ एक नंबर आहे, आम्हाला आवडली. डाळ खाल्ली की पहिली जुनी आठवण येते, जुनी डाळ जशी लागायची तशी लागते, कारण की जुन्या डाळी पॉलिश केलेल्या नसायच्या ना, त्याच्यामुळं जी जी जुनी माणसं आहे ती, ज्यांचं वय साठ साठ पासष्ट पासष्ट आहे, अशा लोकांना जुन्या डाळीची चव माहीत आहे ना. मग अशा लोकांनी सगळ्यांनी रिप्लाय दिला की बाबा आम्हाला डाळ आवडली, अजून द्या. मग त्यांनी डाळ घेतली त्यांच्या लेकराबाळांसाठी, लेकरबाळ कुठं बाहेर असतील त्यांच्यासाठी घेऊन ठेवले ते. अजून बरेच असे लोक आहेत की वयस्कर आहेत, त्यांना चव आवडली, त्यांनी मग मुलासाठी मुलीसाठी डाळी परत मागवल्या. तर नैसर्गिक जी पिकवल ना तुम्ही, त्याची चव तुम्हाला वेगळी लागणार म्हणजे लागणार, ह्याच्यात काय संशय नाही.
गहू नाही बरं का आता, गहू नाही आपला हितला तर संपला आई तात्यांचा मळ्यातला.
गहू नाही ना, हे हां तिकडच्या मळ्यातला हाय गहू, बघू आता ते आईला मी सांगितलंय नीट करून ठेवू किती हाय मला आकडा सांग, म्हणजे मग ऑर्डर घ्यायला बरं आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि इकडे चालू आहे वरण.
हम्म.
आज वरण भाताचा बेत आहे आणि इकडं भात तयार झालेला आहे, पण मला वाटतं भात अजून बनवावं लागेल, थोडं भात पुरायचं नाही आपल्या सगळ्याला, तर भाकरी बनवणार आहे.
तुमची इच्छा असेल तर बनवते.
भात बनवणार तर भाकरी बनवतोस काय नाही.
मी बापू पुरता केलता हो आता, बापूण्यापुरताच केलता.
हा भात होय, बरं बरं, तसं काय अडचण नाही.
हम्म.
भात आता मला पण आवडायला लागलाय. वाण नाही पण गुण लागला नाही का, डवळ्या शेजारी बांधला पावळ्या वाण नाही पण गुण लागला. तर आता आम्हाला ते भात आवडायला लागला. आता आता आम्हाला म्हणजे त्यात असा चव सापडली भातामध्ये.
आता चव सापडली म्हणजे आता इथनं पुढं भात होणार नाही.
होणार नाही.
हम्म.
बरं झालं मग मला ज्वारीची भाकरी खायला मिळेल, कारण की ज्वारीची भाकरी मला आवडीची आहे.
माझ्या पण आपल्या घरात बापू सोडून सगळ्यांच्या आवडीचे, त्याला आवडती पण चपाती लागते.
आहे ना, त्याला चपाती लय आवडते जरा.
हम्म.
हिरव्या मिरचीची फोडणी जर दिली ना तर असं घमघमाट सुटतो नुसतं वरणाचा की नावच खाणार का. जमलं पाहिजे बरं का पण हे वरण बनवायला. म्हणजे
मला बरेच दिवस जमत नव्हतं आहे की नाही हो?
नाही नाही तुला जमतंय जमतंय चांगलं जमतंय. असं घमघमाट आला ना असं वाटतं की लगेच जेवायला बसावं. अशी भावना तयार झाली पाहिजे. वासना ही सगळ्यात महत्त्वाची आहे. अन्नावरची वासना कधी उडली नाही पाहिजे. ज्या टायमाला तुमच्या अन्नावरची वासना उडली त्या टायमाला तुमचं मरण जवळ आलं म्हणून समजायचं, एवढं लक्षात राहू दे.
असं काय नाही, आजारी असल्यावर पण कधी कधी जेवण करू वाटत नाही, असं काय नसतंय.
अगं तीच की मग आज मी तुला तेच म्हणतोय, आजार पडल्यानंतर अन्नावरची वासना कमी होती. त्या टायमाला आपण कशाच्या जवळ गेलेलो असतो? मृत्यूच्या जवळच गेलेलो असतो. पण मृत्यूने अजून आपल्याला उचललेलं नसतं. जर का तुमच्यात बदल होत नाही तर तुमचा विषय संपला. रामकृष्ण परमहंसाचं एक उदाहरण दिलं असतं पण तुम्ही बोर होचाल, नका जाऊ द्या.
द्या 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 कळेल तरी.
नाही नको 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 दिलं ह्याच्या आधी दिलं, परत परत तीच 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 नको, लोकांना बी नको वाटतं. तर वरण मस्तपैकी झालंय आपलं. मोठी लढाई लढू मातीसाठी र गड्या, मनगटाचं जोर लावणी. मला वाटतं हे गाणं चुकीचं आहे, एकदम साफ खोटं आहे. कारण की मातीसाठी कोणीच लढत नाही. मातीचं वाटोळं कसं होईल हे सगळेजण बघायला लागलेले आहे ते. आता तुम्हाला वाटेल मी असं काय म्हणतोय, खरं आहे. ह्या मातीमध्ये एकदम पेस्टिसाईड पडायला लागले, ह्या मातीमध्ये कारखान्याचं पाणी पडायला लागलं, इथल्या नदी नद्या सगळ्या प्रदूषित व्हायला लागल्या. आणि मातीसाठी काय लढताय तुम्ही? गाणं काढणाऱ्यांनी कसं काढलंय कोणास ठाऊक, मातीसाठी लढूर काय ह्या गाण्यातनं? मला तर काय वाटत नाही मातीसाठी कोणी लढत असेल म्हणून. मातीच्या विरोधातच सगळेजण उठलेले आहे. माती नीट राहिली तर आपण नीट आहे, नाही तर नाही. हवा प्रदूषण, माती प्रदूषण, पाणी प्रदूषण, सगळं प्रदूषणच झालं की. कोण कसं लढणार आहे ह्याच्यात विरोधात मला तेच समजा नाही. ते विषय जाऊ द्या, सोडून द्या, आपल्या डोक्याबाहेरच आहे. तर थोडी वैरण काढू गायांसाठी आता आपण. मातीसाठी गाणी हे ऐकायलाच भारी वाटते ते, प्रत्यक्षात काय नाही. ही ही ह्याचा ना ह्याचं बारकेपणी
लागेल.
ह्याला असं मोडायचं आणि ह्याचं ही काढायचं असं.
आणि आतल्या कापसासारख्या नळ्या निघतात त्याच्या बैलगाडी, कुळव, अजून बरंच काय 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 अशा आहे
ही बंदच झालेलं का सूर्यफूल. आणि मला एक तुम्हाला लय महत्त्वाचं सांगायचं आहे, तुम्हाला खरं प्रामाणिकपणे सांगायचं आहे, आपला व्हिडिओ कोण कोण बघताय त्यांनी फक्त मला कमेंट करून सांगा.
करायचो आम्ही.
प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या तर कमेंट आले पाहिजे, तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो. पहिलं ना ही सूर्यफूल आहे, ह्या सूर्यफुलं पिकवलं जायचं आणि ह्याच्यापासून तेल काढायचे. ही तेल काय वाईट नाही, ही तेल पण चांगलं आहे शरीराला, तुमचं कोलेस्ट्रॉल जास्त वाढवून देत नाही. शेंगदाण्याच्या तेलाने जसं कोलेस्ट्रॉल वाढतं तसं ह्याने कोलेस्ट्रॉल वाढत नाही. पण तुम्हाला मला एक सांगायचं आहे, पहिलं ह्याचं तेल काढायचे, पण आता वरचीवर वरचीवर ह्याचं प्रमाण इतकं कमी होत झालं. आमच्या करमाळा भागात जवळच इथं आमच्या भागात बी असायचं, इथलं बंद झालं, करमाळा भागात असायचं, मंगळवेढा भागात पण असायचं, पण आता तिथलं पण कमी झालं आणि तिकडचं पण कमी झालं. ही सगळं कमी होत असताना सुद्धा सूर्यफुलाचं तेल बाजारात विकायला येतंय, ते येतं कुठनं? मला कमेंट करून सांगा, कुणाच्या भागात सूर्यफूल जास्त पिकतंय मला फक्त तेवढं सांगा, कारण की ह्याचा अभ्यास करायचा आहे मला. सूर्यफूल कुठंच नाही आणि सूर्यफुलाचं तेल तर मार्केटमध्ये येते ते. हं? लय अवघड झालं.
वीस वर्षापूर्वी आपल्या इकडे ना सगळं पिवळं जरा दिसायचं पावसात, दिवाळीच्या आधी सगळीकडे पिवळं जरा, इतकं सूर्यफुल होतं.
हां, लय सूर्यफूल होतं. आता सूर्यफूल कोण पिकवा नाही.
त्याच्या अर्धी
मला असं वाटायला लागलं की ना जे शेतकरी आहेत का नाही त्यांनी थोडं थोडं सूर्यफूल पिकवावं आणि घरी तेल काढायचं, एक छोटं यंत्र मिळतंय एवढं एवढं स्टीलचं, त्याने आणून तेल काढून खावी. ही तुमच्या स्वतःच्या शरीरासाठी तुम्ही काळजी घ्या. ही इतकं बिघडत चाललंय, अजून दहा ते वीस वर्षांनी ना, दहा ते पंधराच वर्षांनी, पंधरा वर्ष उलटून पण नाही देणार. प्रत्येक घरामध्ये दोघं तिघं दोघं तिघं दोघं तिघं अशी मोठ्या मोठ्या आजाराने ना ग्रसित असणार आहे ना, आणि त्यांचा आजार पण निस्तारता निस्तारता प्रपंचात जेवढं तुमचं आहे रानं ऐकायची वेळ येणार आहे, एवढं लक्षात राहू द्या. त्याच्यामुळं स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, स्वतःच्या शरीरापेक्षा मोठं काहीच नाही ह्या जगात, लक्षात राहू द्या. आपलं शरीर नीट आहे तर सरसलामत तो पगडी पचास लक्षात राहू द्या. तुम्ही जर का व्यवस्थित जर जगताय तर बाकीचं ऐश्वर तुम्ही बघू शकताय. जर का तुमच्या शरीराला भोंगा जर लागला तर काही सुद्धा उपयोग नाही. चला मी लय लेक्चर द्यायला लागलो वर्षभर वर्षभर, काय उपयोग नाही आता. एरंडाचं गुराळ आहे होई, खरंच एरंडाचं गुराळ आहे, कोणी लक्ष देत नाही माझ्या बोलण्याकडं. आणि तर ती मला लहान लहानपणीची आठवण आठवली.
लागल
ह्याचा आम्ही कुळव बनवायचो, इकणं बनवायचो अशी, आणि ती मस्तपैकी बैलगाडी ही सगळं बनायचं, शोच्या वस्तू सगळ्या ह्याने बनवायच्या.
सगळं बनवायचो आम्ही तर.
आता ते
ह्याचं पण आणि मकवान असतं का, मकवान म्हणजे मकाची कणसं, त्याच्या सुद्धा वाळलेलं ह्याचं असं आतनंही निघतं, त्याचं सुद्धा बनवायचो आम्ही पण मकाचं हे सोलून.
हां यंत्र तसली घ्यावी सगळ्यांनी, घरच्या घरी तेल काढावं व्यवस्थित, खाणं पिणं व्यवस्थित. तेल लय महत्वाचं आहे. तेलात काय केमिकल टाकते ते काय माहिती, दुधात तसली निघायला लागली ते आता.
<laughs>
डिटर्जंट पावडर टाका, तेल टाका, पनीर तसलं तयार होते. काय रे देवा, अहो ते नाही खाल्लेलं बरं. बाहेरचं खाणं टाळा बरं का, बाहेरचं खाणं खरंच टाळा. तुमच्याकडे शेती जर असेल, शेतकऱ्यांसाठी आहे बरं का माझं हे, तुमच्याकडे शेती असेल ना तर आता हे झालंय कसं बरं का, इतकं स्पर्धा वाढलेली आहे ना शेतकऱ्यांची की शेतकरी जर उत्पन्न काढत नाही तर तो गाळात जातोय.
प्रत्येक शेतकरी गाळा जातोय.
त्यांनी जगायचं नाही का हो?
माझ्यासारखा विचार करणारे लय थोडे आहे ती. आता मी एक नैसर्गिक पद्धतीनं चालायला लागलोय, गाडी ढकलायला लागली तरी सुद्धा आपलं नैसर्गिक पद्धतीने शेती करून आपलं लय प्रॉफिटमध्ये तुमच्या सगळ्यांमुळं, कारण की बऱ्याच जणांनी आपल्या डाळी घेतल्या त्या विकत, डाळी विकत घेतल्यामुळे माझा बराच चांगला फायदा झालेला आहे. पण असं जर चालत राहिलं ना, शेतकरी सेंद्रिय शेतीच्या मागं लागेल. तुम्हाला मी फायदा एक दिवशी सांगेल कसा झाला आपला, काय झाला ते. पण तुम्हाला मी सांगतो, शेतकरी सगळा सेंद्रिय का करत नाही, कारण की त्याला वाटतं उत्पन्न कमी निघेल, उत्पन्न कमी निघेल की आपली प्रगती थांबल, प्रगती थांबली की लेकराबाळांचे शिक्षण थांबतेले, घरचा कोणाला दवाखाना असला त्याचं पैसे कुठून आणायचे, हे सगळं भार त्याच्यावर असतो. मला एवढंच सांगायचं की फक्त तुम्ही तुमच्यापुरतं तरी करा, तुम्ही तुमच्यापुरतं तरी नैसर्गिक करा आणि तुमचं तुम्ही सुखी राहा. बाकीच्यांचा विचार देणं घेणं नाही. लोकांना ना फक्त दिसायला चांगलं पाहिजे. आता बरीच बाहेरची सुद्धा फळं दिखाव माल फक्त उचलणार, चांगला चांगला चांगला. देशी पहिलं देशी असायचं, पण देशीपेक्षा मोठा हायब्रिड निघालं, त्यांना हायब्रिड आवडायला लागलं. ही काय चुका बरं का, मार्गदर्शन करते जी आहेत ना ती चुकीचं आहे ती भारतात. त्याच्यामुळं ना गाडी एक चुकीच्या दिशेने निघाली सगळ्याची सगळ्याचीच गाडी.
रूळ सोडून वागायला लागली.
जाऊ द्या, आ एवढंच काय मार्गदर्शन करते म्हणजे आता मी नावं घेत नाही, अशी मोठी मोठी कलाकार आहे ती, त्यांनी रमीची जाहिरात करायची, कोणी गुटख्याची जाहिरात करायची, कोणी दारूच्या ब्रँडची जाहिरात करायची आणि दमदार म्हणायचं बरं का. त्याच्या आईला मग तरुण पोरांना काय वाटतं, हा आईला हे दारू पिले की काय खरं नाही राव, मग असं होतंय हो. म्हणजे जे ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो का तीच मार्गदर्शन चुकीचं करते ते.
तुम्हाला सांगू का, प्रत्येक दुकानात गुटखा, मावा, गोवा काय असेल का ती सगळं मिळतंय. दारू प्रत्येक गावात मिळते काय, पण एखाद्या शेतकऱ्याने गांजा जर पिकवला तर त्याला सुटकाच नाही.
गांजा पिकवायला बंदी आहे इथं, गांजा विकायला बंदी नाही, कारण की गांजा विकणाऱ्यांकडून हप्ते मिळतात.
<laughs> हा, पिकवायल पिकवणार कडून नाही.
दारू काढायला बंदी आहे, दारू विकायला बंदी नाही, कारण की दारू विकणाऱ्यांकडून हप्ते मिळतात. हा, आणि मध्ये कोरोनामध्ये ऐक की कोरोना
<laughs> आणि खरं आहे, दारू प्या असे हे सांगितलं होतं ना.
कोरोनामध्ये तुला सांगतो, दारू दारू विकायला लगेच चालू करा, कारण की का कर बंद झाला सरकारचा, ती चालू झाला लगेचच. आणि अजून कुणीतरी अशी अफवा उठवली की दारू प्यायल्यावर कोरोना होत नाही. लोकांनी कोऱ्या हाणल्या, ओ कोऱ्या हाणल्या आणि लिव्हर खराब केलं की ओ लोकांनी. लय लोकांचं फोन मला, काय करावं.
हे खरंय, खरंय.
ही सत्य घटना आहे, सत्य घटना आहे मित्रांनो. लय जणांचं लिव्हर खराब झालं त्याच्यामुळं आणि लय वाटोळ झालं की हो प्रपंचाचं. दारू कधी पिऊ नका, दारू प्यायची बंद करा,
नाही, सरकार सांगते दारू प्या कोरोना होत नाही, तुम्ही का सांगताय उलट? तुम्हाला सांगू का,
लय अवघड. आणि आजकालच्या दारू चांगल्या निघाना त्या.
ऐका की,
ऐका, माझं बोलणं कडवं वाटेल तुम्हाला, असं वाटेल काहीतरी बडबड करायचं म्हणून करते. आजकालच्या दारू सुद्धा चांगल्या नाही, तर त्याच्यात काय केमिकल टाकते ती त्यांची त्यांना माहीत, लगेच लिव्हर परिणाम होत करते लगेचच.
मला सांगायचं होतं एक गोष्ट. काय ऐका की,
बोल बोल बोल.
अहो तुमचं ते खडखड वाजतंय हो, थांबा जरा.
हा बोल. हा
हम्म. आपल्यासारख्यानी एखादी चांगली गोष्ट सांगितली ना,
ती कॅमेऱ्यात बघ, कॅमेरा काय दिसतोय, कुठं दिसतोय. हा
आपल्यासारख्यानी एखादी गोष्ट चांगली जर सांगितली ना ते कोणालाच पटणार नाही.
हम्म हम्म
पण ही मोठी मोठी जी आहेत का लोक गाजलेली नावाजलेली, त्यांनी एखादी गोष्ट चुकीची जरी सांगितली ना तर तीच लोकांना खरी वाटते.
हम्म कली कलीचं वार आहे.
आणि म्हणूनच सगळ्या गोष्टी अशा लोकांना धरूनच आहेत, अहो आपल्यासारख्यांना धरून नाही त्या. त्यामुळे तुम्ही लय बडबड करू नका.
नाही, मला मला काय वाटतं माहिती आहे का, सगळेजण सुखी राहावे.
चला,
पहिलं दिवस असावं, पहिलं आपण नदी वाहत असली तरी असं पाणी नदीची प्यायची लोक,
सगळ्यांनाच वाटतं. आम्ही पंढरपूरचं पाणी गेल्यावर पेलेलो आहे लहानपणी, एकदम लहानपणी.
तेव्हा नदीला पाणी निर्मळ असायचे.
आता आता तुम्ही घरातले हिरचं हिरीच पिऊ शकत नाही.
आता कॅन्सर व्हायला लागलं पाण्याने. झाले काय बरं का, मार्ग चुकीचा सगळा पत्करला. प्रत्येकाने घरात जे आपण साबणं वापरतो का, हे सुद्धा लय चुकीचं आहे. ही साबणाचं पाणी सगळंच्या सगळं गटारी गटारीतनं नद्यांना आल्या नाही. आता हे बंद व्हायचं इतकं अवघड आहे. माणूस ह्याच्या महागारी यायचं इतकं अवघड आहे की नावच काढणार.
माघारी यायला ह्याला काळच बदलणार.
काळ बदलणार म्हणजे हे दहा ते पंधरा वर्षांनी बघायला मिळेल काय होत चाललंय. मला तर वाटतंय असं कुठंतरी डोंगर ठिकाणी जिथं प्रदूषण कमी आहे अशा ठिकाणी थोडंफार रान घेऊन ठेवावं आणि आपलं तिथं जाऊन निवांत.
हिमालयातच असेल मग ती, कारण तिथं बर्फवरनं डायरेक्ट येत.
नाही कोकणात अशी काय काय कोकणात सुद्धा आंब्याच्या बागा निघाल्या, त्या मरणाचं फवार देते त्याच्यावर.
कुठंच राहिली नाही मला वाटतं, हिमालयातच असेल, पण तिथं बर्फात दिवस काढणं कठीण आहे.
आणि आता हापूस आंबा चालू झाला चालू झाला हापूस आंबा इतक्या लवकर चालू होत नाही. रत्न रत्नागिरीच्या लोकांनी सांगायचं इतक्या लवकर हापूस आंबा चालू होत नाही, हापूस आंब्याला वेळ लागतो. हापूस आंबा म्हणून सगळे विकते ते. आणि लवकर जेवढा तुम्ही जेवढा लवकर आंबा खाताल ना त्याच्यावर आता वाटतं लोकांना आंबा आला आम्ही घेतला लगेच, साप खोटाबा नाही. कारण की का ही लवकर आंबा येण्यासाठी त्याला चित्र विचित्र केमिकल टाकावं लागते ती, तेव्हा ती लवकर येतो.
नैसर्गिक जाती लवकर येणाऱ्या असेल तरच ते चांगला.
नैसर्गिक आंबा आकितीच्या पुढं हळूहळू हळू चालू, आकितीच्या पुढं हळूहळू चालू.
आकितीला चालू होतो, आकितीला
आकिती म्हणजे अक्षय तृतीया.
अक्षय तृतीया. चला, गाई वाट बघते ते आपल्या.
हम्म.